नमस्कार मंडळी, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण संक्रांति स्पेशल तिळाचे लाडू बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला 1 वाटी गूळ, 1 वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडा बर्फ आणि 1 चमचा तूप आणि पाणी लागणार आहे आपल्याला. आता इथे मी एक कढईमध्ये तीळ छान खरपूस होईपर्यंत भाजून घेते. मीडियम गॅसवरती तीळ छान असे तळतळीत फुटेपर्यंत भाजून घ्या. तीळ छान भाजल्यामुळे लाडूची चव खूपच छान लागते. आता इथे आपली तीळ भाजून झालेली आहे, ती आपण एका ताटात काढू आणि त्याच कढईमध्ये मी आता 1 चमचा तूप घालून घेते. तूप घातल्यानंतर आपण 1 वाटी घेतलेला गूळ घालू आणि 2 चमचे पाणी घालू आणि आपण पाक छान आता तयार करून घेऊ. गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत आपण चमच्याने एकसारखे असेच ढवळत राहणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण पाक कसा चेक करायचा ते बघूया. इथे मी एक बशी घेतलेली आहे, तुम्ही डिशही घेऊ शकता. बशीमध्ये मी पाणी घालते आणि तुम्हाला ज्या साईजचे लाडू करायचे त्या साईजचा एक चमचा साईडला काढून ठेवूया आपण. आणि आता आपला कढईतला पाक थोडा बशीत टाकायचा आणि असं हाताने चेक करायचं. जर गोळी पूर्ण कडक लागत असेल तर आपला पाक तयार झालेला आहे. इथे आपला पाक अजून तयार झालेला नाही, कारण अजून गोळी तयार होत नाहीये. तुम्हाला जर तिळाचे लाडू कडक आवडत असतील तर गोळी कडक होऊ द्या आणि मऊसूत लाडू हवे असतील तर ती गोळी थोडी मऊ राहू द्या. आता इथे आपला पाक तयार झालेला आहे. मी 1 वाटी तीळ पूर्ण घालून घेते, शेंगदाणेही अर्धी वाटी घालून घेते आणि पूर्ण आता आपण पाकामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण आता हे मिश्रण कमी गॅसवरतीच परतवून घेणार आहोत. तीळ घातल्यावर खूप जास्त वेळ मिश्रण परतवत बसू नका, नाहीतर पाक खूप कडक होऊन जातो. आता आपण लगेच लाडू वळायला घेऊया. इथे गॅस बंद केला आहे आणि कढई खाली उतरवून घेतलेली आहे. आता मी इथे एका चमच्याच्या सहाय्याने एकसारखे लाडू करून घेणार आहे. बर्फामध्ये हात बुडवायचा म्हणजे आपल्याला चटका लागत नाही. हे लाडू गरम गरमच वळले जातात. बर्फ न घेता तुम्ही फ्रीजमधले गार पाणीही घेऊ शकता. पाण्याचा हात ओला करायचा आणि लगेच लाडू वळायला घ्यायचा, म्हणजे हाताला आपले चटके लागत नाही. आता मी अशाच प्रकारे सगळे लाडू तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बघा, इथे आपले सगळेच लाडू एकसारखे वळून तयार झालेले आहेत. चला तर मग तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.